ना देखे पिता, तेवी विषय नेणती भगवंता, तोची त्याची प्रतिपाळता, देखणी अवस्था त्या नाही.
बघा का म्हणायचं ज्याप्रमाणे असणारी रामकथा आहे, रामाच्या जन्माची कथा ऐकत आहात. अहो दशरथ राजा 3 बायका केल्या, 3 बायकाच्या व्यवहार प्रपंच सुरू झाला, पण नीतीनं नीती होती म्हणून. आता हे विषयासक्त लोक आहेत, त्यांना वाटतंय आपल्या पोटी चांगलं रत्न जन्माला यावं. कसं येईल? आचरणात, राहण्यात, खाण्यात, बोलण्यात, बसण्यात सगळं काही वेगळेपणा आला पाहिजे ना. संस्कार लेकरावर आपोआप होतात, नाही असं नाही, वडिलाचेच आणि आईचे संस्कार होतात. आणि मग अशा पद्धतीने ज्याप्रमाणे आंधळ्या लेकरू जन्माला आलं, बापाचं तोंड त्याला बघायला मिळतंय? आंधळ गर्भातच आंधळ आहे, त्यानं बापाचं तोंड बघितलं, आई काळी का गोरी कळाली? काहीच कळालं नाही. मग असं जर असेल त्या ठिकाणी तर ती असणारी विषयी लोकांसाठी सांगितलंय. भगवंताला विषयाची गरज नाही. भगवंत येतो सात्विक असावा आणि स्वतःला न ओळखीणार असावा, मी कोण हे कळू नये. अशा पद्धतीनं तो जर असेल तर त्या ठिकाणी त्याच्या पोटी परब्रह्म मूर्ती जन्माला येईल असं त्या ठिकाणी सांगतात. पुढील सूचक त्यांनी आपली जागा घ्यावी आणि विनंती करतो त्यांनाही पुकारावं. पुंडलिका वरद.